हरीचे दास जन्म घेते. आपला जन्म या भारत मातेमध्ये झाला, आपण महान आहोत. ज्या भगवंताने आपल्याला जन्म दिला मायबाप, त्या भगवंताचं नामस्मरण जर आपल्या जीवनामध्ये आपण केलं तर आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. प्रपंच आपण कितीही करा, आपल्या जीवनाचा उद्धार नाही मायबाप. परमार्थ केल्याशिवाय आपल्या जीवनाचाही उद्धार नाही आणि आपण केलेले प्रपंचाचा पूर्णता बी नाही. प्रपंचासोबत जर परमार्थ केला तर आपल्या जीवनाचा उद्धार आहे महाराज. एकही संत नाही सांगितले संसार सोडा आणि परमार्थ करा. संसार करा पण संसाराला जोड परमार्थाची घाला, तुमच्या परपंचाचे उद्धार आहे, तुमच्या जीवनाचे उद्धार आहे. जे बापूजी महाराज सांगतात की ज्या भगवान परमात्म्याची किती आघात लीला आहे, बाहेर पडताच रक्त दूध झालेले आहे. बाहेर पडता रक्त दूध झाले, बाळ गुरु बोधिले बापूजीशी. मायबाप, जेव्हा आपला जन्म झाला ना, त्या मातेच्या उदरामध्ये रक्ताचं दूध करणं हे काय सामान्य गोष्ट आहे का महाराज? नाही महाराज. आपल्यासाठी भगवान परमात्मा जन्माला येण्याच्या अगोदरपासून आपली पूर्ण तर पूर्ण सेवा करून ठेवलेली आहे. पण आपण जन्माला येऊन बी त्याचं नामचिंतन करण्यासाठी आपण भुललेलो आहोत. रक्ताचं दूध माझ्या भगवंताने तुम्हाला अगोदर करून दिलं. जन्म होताच दूध आपल्याला आले आपल्या आईच्या उदरातून. मातेच्या उदरी रक्षिले तुम्हास, आपुलिया मनास का न कळे, तिसऱ्या चरणात सांगतायत. पण त्या मातेच्या उदरात असता वेळेस आपलं सर्वस्व एवढं स्वच्छ हृदय असता वेळेस बी आपण जन्माला येऊन बी हा नाशिवंत नरदेह आहे, आपण मळका करून भगवंताकडे ही रुमाल तुमची आहे, तुमच्याकडून मी घेतलंय, तुम्ही स्वच्छ करून धुवलेला रुमाल मला वापराय दिलात, पण तेच रुमाल मी जर मळकी करून दिलं तुम्हाला चालेल का हो? चालणार नाही महाराज. मी जसा कोरा त्या कोरा तुम्ही मला दिला तसाच तुम्हाला कोरा वापस केला पाहिजे, तर त्याच्यात तुम्हाला आनंद होतोय. भगवान परमात्म्याने तुम्हाला जन्माला घातलंय, प्रपंचामध्ये भगवंताचं नामचिंतन आपण करत आलोय. जेव्हा 5 जन्माचा आपल्यावर जर त्या भगवंताच्या नामचिंतनातच आपलं आयुष्य गेलं तर 5व्या जन्माला आपल्याला नारदीय गादी प्राप्त होते.
भगवंताला विश्वास असला पाहिजे. अरे मानवी देह जन्माला आपण घातलोय, पण मागल्या पिढीला जन्माला आपलं नामचिंतन केलात का तो? भगवंताला विश्वास असला पाहिजे. जन्माला घालावं आणि भगवंताचं नाम ना घ्यावं आणि प्रपंचच करत राहावं. भगवंताकडे जर आपण गेला तर आपल्या जीवनाचा उद्धार नाही. आनंद नाम घेता संसाराची चिंता नाही पै सर्वता कदा कळी.
अपराध माझा समाये पोटी, कृपा करोनी मज जीव वाजी, श्री दत्त राजा मज भेट द्याजी.
राजा मज भेट द्याजी, श्री दत्त राजा मज भेट द्याजी.
सांभाळ माझा करी दत्त राजा तुझे.
राजा मज भेट द्याजी, श्री दत्त राजा मज भेट द्याजी.
नको आहे रू शिरोदयाळा, माते पारी तू प्रतिपाळली.